पूस धरणात अवैधरित्या मासेमारी करणाऱ्या सात जणांविरोधात गुन्हा दाखल. पुसद तालुक्यातील पूस धरण क्षेत्रात अवैध मासेमारी जोरात सुरू आहे. मासेमारी करण्यासाठी अधिकृत कंत्राट असणाऱ्या वसंत मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या दिलेल्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे सात जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात प्रभाकर दिगंबर तांबारे, दगडू गुवाडे, सुभाष खंडू तांबारे व इतर चार अज्ञात इसम, सर्व राहणार भंडारी, तालुका पुसद अशी गुन्हे दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी सय्यद इरफान सय्यद बद्दू, अध्यक्ष, वसंत मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था यांनी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. वरील इसम व इतर अज्ञात चार इसम पूस प्रकल्पातून मासे, झिंगे चोरून नेत होते. त्याबाबत त्यांना थांबविले असता त्यांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. फिर्यादीने पूस प्रकल्प धरणातून मासेमारी करण्यासाठी योग्य ते शासन शुल्क जमा करून सक्षम अधिकारी यांच्याकडून रीतसर परवानगी घेतली आहे व याबाबत दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी संस्थेत प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय अमरावती विभाग यांनी पूस जलाशय मासेमारी ठेका सन 2029 पर्यंत दिला असल्याचे फिर्यादपत्रात नमूद आहे. पूस प्रकल्प धरणातून फिर्यादीच्या संस्थेशिवाय इतर कोणीही मासेमारी करू शकत नाही. असे असताना 25 मे 2025 रोजी फिर्यादी व त्याचेसोबत विष्णू राठोड राहणार पारद, प्रल्हाद जाधव राहणार वनवारला, तुकाराम आडे राहणार पारद असे हे चौघे मिळून धरणातून बोटीने फेरफटका मारत असताना भंडारी गावालागत धरणातील महादेवाच्या मंदिराजवळ वरील लोक पंडी झोरली मासेमारी करण्यासाठी वापरण्यात येणारे जाळे धरणात टाकून अवैधपणे मासेमारी करताना दिसून आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यानंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हे दाखल करून तपास सुरू केला आहे.